तर लग्नासाठी परफेक्ट वय काय? आधी करिअर मग लग्न ही विचारसरणी आता बऱ्यापैकी रुजली आहे. भारतामध्ये आधी 20 ते 25 वर्ष वय असताना लग्न करणं योग्य मानलं जायचं. आता 25 ते 30 वर्षामध्ये लग्न करणं योग्य मानलं जातं. तर तुम्हाला काय वाटतं, लग्नासाठी योग्य वय काय आहे? अनेक जण वयाच्या 21 ते 22 वर्षी लग्न करून नंतर यशस्वी करिअर करतात, तर अनेक जण आधी करिअर करून 28 ते 29व्या वर्षी लग्न करतात. लग्न करून सुखाचा संसार करतात. तर भारतात मुलांसाठी लग्नाचं वय किमान 21 वर्ष आणि मुलींसाठी किमान वय 18 वर्ष आहे. लग्न करण्यासाठी आपली मानसिक, शारीरिक, आर्थिक स्थिती अनुकूल असेल तर आपण जबाबदारी घेण्यासाठी तयार असाल तरच लग्न करावं. तर तज्ज्ञ सांगतात की लग्नानंतर पहिल्या 5 वर्षामध्ये घटस्फोट होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे लग्नासाठी योग्य वय आहे 28 ते 32 वर्ष. कारण या वयामध्ये लोक जास्त अल्लड नसतात आणि जास्त वयस्करसुद्धा नसतात. तर तुम्हाला काय वाटतं?